मित्रांनो, जर एक विमान कन्याकुमारीपासून श्रीनगरकडे निघाले आहे आणि आपण त्याचे टोक फक्त एक डिग्रीने डावीकडे वळवले तर ते विमान श्रीनगरमध्ये नाही तर पाकिस्तानमध्ये पोहोचेल. एक डिग्रीचे ते वळण आपण आपल्या डोळ्यांनी निरीक्षण सुद्धा करू शकणार नाही, पण लॉंग रनमध्ये ते एक डिग्री कित्येक किलोमीटरचं अंतर बनून जाते. त्याच प्रकारे आपल्या दररोजच्या निवडी आपल्याला अर्थहीन वाटत असतात, त्याच आपल्या यशस्वी किंवा अपयशी होण्याला जबाबदार ठरतात. आज मी तुम्हाला kuldeep singh यांचे पुस्तक the beginner तीन अशा निवडी सांगणार आहे ज्या तुम्हाला पुढे जाण्यापासून थांबवतात. या पुस्तकाची सर्वात विशिष्ट गोष्ट ही आहे की हे पुस्तक फक्त प्रॉब्लेमबद्दल चर्चा करून त्याच्याशी लढण्याची प्रेरणाच नाही देत, तर ते त्या प्रॉब्लेममधून बाहेर निघण्यासाठी स्टेप बाय स्टेप सोल्युशन पण देते. तुम्ही तुमच्या आयुष्यात ज्या पण निवडी करता त्याच तुम्हाला लॉंग रनमध्ये यशस्वी किंवा अपयशी बनवतात. श्रीमंत किंवा यशस्वी बनणे ही एक निवड आहे, निवड जी तुम्ही दररोज करता. जर तुम्ही चांगल्या आरोग्यदायी गोष्टी न खाता समोसे खाता तेव्हा तुम्ही आरोग्यदायी न राहणे निवडत असता. जर तुम्ही शिक्षणाऐवजी मनोरंजन निवडता तर तुम्ही सरासरी राहणे निवडत असता. जर तुम्ही तुमच्या पार्टनरला न समजता त्याच्याकडे वायफळ मागण्या करत असता तेव्हा तुम्ही एक कमजोर नाते निवडत असता. तुमचे आयुष्य हे तुमच्या निवडीचे परिणाम आहेत, अजून काही नाही. आयुष्यात कधी कधी अनपेक्षित अडचणी येऊ शकतात, पण त्या परिस्थितीत तुम्ही कशा प्रकारे रिॲक्ट होतात ही पण तुमची निवड आहे. तर चला आता आपण त्या तीन निवडींबद्दल जाणून घेऊया ज्या तुम्हाला पुढे जाऊन देत नाहीयेत. नंबर एक, पुअर फायनान्शियल चॉईसेस. तुम्ही किती लोकांना त्यांच्या पहिल्या पगारातून फोन, गाडी किंवा घड्याळ विकत घेताना बघितले आहे? किती लोकांना बघितले आहे की ॲमेझॉनच्या वेबसाईटवर दोन तास बसून हे शोधत असतात की हजाराचा बूट आठशेमध्ये कसा मिळेल? पण तेच दोन तास बसून ते स्वतःला शिक्षित करण्याचा किंवा काहीतरी नवीन शिकण्याचा प्रयत्न नाही करत की ते रोज दोनशे रुपये एक्स्ट्रा कसे कमावतील. हेच आहेत पुअर फायनान्शियल चॉईसेस. आपण त्या गोष्टींमध्ये पैसा इन्व्हेस्ट करतोय ज्यातून आपल्याला काहीच परत नाही मिळणार. आता आपण एक सिंपल कॅल्क्युलेशन करूयात. समजा तुम्ही तुमच्या पैशातून वीस हजाराचा एक फोन विकत घेतला. आता स्वतःला प्रश्न विचारा, एक वर्ष याला वापरल्यानंतर मी याला परत मार्केटमध्ये विकायला नेले तर याची किंमत काय असेल? तुम्हाला उत्तर मिळेल पाच हजार. तर अशा प्रकारे तुमच्या आजच्या इन्व्हेस्टमेंटची किंमत एक वर्षानंतर पंच्याहत्तर टक्क्यांनी कमी होईल. हीच अवस्था होते तुमच्या टी व्ही, गाडी आणि घड्याळाची सुद्धा.
प्रत्येक वर्षी या इन्व्हेस्टमेंटची किंमत पंच्याहत्तर टक्क्यांनी कमी होत जाते. अशाच प्रकारे तुमच्या पैशाची किंमत पंच्याहत्तर टक्क्यांनी कमी होत चालली आहे. तर आजपासून पंधरा वर्षानंतर तुम्ही जास्त श्रीमंत असणार की गरीब? पण समजा तुम्ही त्याच पैशाला एका अशा ठिकाणी इन्व्हेस्ट कराल जिथून तुम्हाला दरवर्षी दहा टक्क्याने रिटर्न मिळत आहे, तर आजपासून दहा वर्षानंतर ते वीस हजार रुपये पन्नास हजारापेक्षा पण जास्त बनून तुम्हाला परत मिळतील. आणि जर तुम्ही त्या पैशाला स्वतःमध्ये गुंतवून काही स्किल शिकणार आणि त्या स्किल्समधून पैसे कमावणार, तर दहा वर्षात त्याची किंमत लाखो रुपये होऊ शकते. तुमच्याजवळ दोन निवडी होत्या, वीस हजाराचा फोन विकत घेणे ज्याची किंमत एका वर्षात पंच्याहत्तर टक्क्याने कमी होईल, किंवा त्या पैशाला चांगल्या प्रकारे इन्व्हेस्ट करणे ज्यामुळे त्याची किंमत दीडशे टक्क्याने वाढेल. नंबर दोन, hanging out with unsuccessful people. Heath Ledger, जे डार्क नाईट मूवीमध्ये जोकरचा रोलसाठी फेमस आहेत, ते बोलले होते की your biggest supporter is a stranger and your biggest hater is a someone you know. म्हणजेच तुमचा सर्वात मोठा सपोर्टर एक अनोळखी असेल, पण सर्वात मोठा तिरस्कार करणारा कोणी असा असेल ज्याला तुम्ही ओळखत असाल आणि जो तुम्हाला ओळखत असेल. काही जण टॉक्झिक असतात, त्यांच्या आयुष्यात कोणतेच ध्येय नसते, कोणतेच स्वप्न नसते. त्यांची फिलॉसॉफी असते की जर दारू पिल्याने कॅन्सर होतो आणि कॅन्सर झाल्याने मृत्यू होतो, तर दारू न पिणारे अमर नसतात. आणि जेव्हा तुम्ही यांच्यासोबत राहतात तेव्हा हळूहळू तुमची सुद्धा अशीच फिलॉसॉफी बनून जाते. बिनकामाचे लोक कधीच कामाची गोष्ट नाही करत, ते फक्त बडबड करतात. तुम्ही फक्त एक दिवस त्यांच्यात बसा आणि बोला, वाटले तर त्यांचे बोलणे रेकॉर्ड करा आणि रात्री त्या रेकॉर्डिंगला ऐकून स्वतःला हे विचारा की या बोलण्याला ऐकून किंवा या टॉपिकवर बोलून काय माझी इन्कम वाढते आहे का? काय मी स्वतःला आधीपेक्षा जास्त उत्तम बनवतो आहे का? काय माझी तब्येत चांगली होत आहे? जर तुम्हाला उत्तर नाही असे मिळत आहे तर समजून जा की तुम्हाला आता काय करायचे आहे ते. शेरलॉक होम्स, जे एक उत्कृष्ट डिटेक्टिव्ह मानले जातात, ते बोलले होते की यशस्वी व्यक्तीचा मेंदू हा एक स्किल असलेल्या क्राफ्टमन वर्कशॉप प्रमाणे असतो, जिथे फक्त त्याच गोष्टी ठेवल्या जातात ज्यांचे काम असते, तेही एका ठराविक जागेवर. पण एक बिनकामी व्यक्तीचा मेंदू हा भंगारवाल्याच्या दुकानाप्रमाणे असतो, जिथे सर्व भंगार ठेवलेले असते. जेव्हा त्याला त्या भंगारमधून कामाची गोष्ट काढायची असते तेव्हा ती त्याला भेटतच नाही. तर तुमच्याजवळ एक चॉईस आहे. एकतर तुम्ही दिवसभर बातम्या बघा, टी व्ही बघा, तुमच्या बेकार मित्रांसोबत राहून आयुष्यात मज्जाच करण्याची फिलॉसॉफी शिका, किंवा तुम्ही काही चांगली पुस्तके वाचा, चांगले व्हिडिओ, चांगली मूवी बघून काहीतरी चांगले शिकण्याचा प्रयत्न करा. मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितले होते की कशा प्रकारे तुम्ही यशस्वी लोकांसोबत मैत्री करू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये त्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे.
नंबर तीन, लिनियर थिंकिंग. आपला मेंदू हा एक्सपोनेन्शियल आणि ब्रॉड विचार करण्यासाठी बनलेलाच नाहीये. आपण नेहमी लिनियर विचार करतो. आपल्याला वाटते की आपण आठ तास काम करून वीस हजार कमवतो आहे, तर बारा तास काम करून तीस हजार कमवू शकतो. आपल्याला वाटते की आपली तब्येत खराब झाली तर फक्त आपलीच तब्येत खराब होईल. आपल्याला जोपर्यंत शिकवले नाही जात तोपर्यंत आपण गोष्टींना ब्रॉड विचाराने नाही बघत. आपण हे नाही बघू शकत की आपण जे करतोय त्याचे काय परिणाम होतील आणि त्या परिणामांचे काय परिणाम होतील आणि ते परिणाम झाल्यानंतर त्याचे अजून दुसऱ्या गोष्टींवर काय परिणाम होतील. हो, तुम्ही आठ तासांऐवजी बारा तास काम केले तर तुम्ही जास्त पैसे कमवाल, पण त्यासोबत येईल जास्त तणाव, आपल्या कुटुंबासाठी कमी वेळ, कमी स्वातंत्र्य आणि जास्त आजार. सोबतच तुम्ही एक दिवसात फक्त चोवीस तासच काम करू शकता. जर तुम्ही अशा प्रकारे यशस्वी होण्याचा प्रयत्न करत असाल तर मग एखादी अदृश्य शक्तीच तुमची मदत करेल, कारण की याची तुम्हाला खूप गरज पडेल. जर तुम्हाला वाटते की बर्गर खाल्ल्याने फक्त तुमची तब्येत खराब होत आहे तर तुम्ही लिनियर विचार करत आहात. तुमच्या तब्येतीसोबत तुमचा स्टॅमिना पण कमी होत आहे, तुमची प्रोडक्टिव्हिटी पण कमी होत आहे, तुम्ही तुमच्या कामावर फोकस नाही करू शकत आहे, दोन तासांचे काम तीन तासात करत आहात. अशा प्रकारे तुमचे प्रोफेशनल आयुष्य संघर्ष करत आहे. मग तुमच्यामध्ये ती एनर्जी नाही उरत ज्यामुळे तुम्ही तुमच्या कुटुंबांसोबत वेळ घालू शकता. यामुळे तुमचे कौटुंबिक जीवन सुद्धा संघर्ष करते. जेव्हा हे दोन्हीही संघर्ष करतात तेव्हा तुम्ही सुद्धा संघर्ष करू लागतात. या सर्वांची सुरुवात होते ते एका बर्गरमुळे, जे तुम्ही रोज खात आहात आणि तुम्हाला वाटते की हे खाल्ल्याने काय परिणाम होईल. या छोट्या छोट्या निवडीचे परिणाम लगेच दिसून नाही येत, पण एक यशस्वी व्यक्ती आणि अपयशी व्यक्तींच्या आयुष्यात हाच फरक असतो. बहुतेक लोक तुम्हाला यूट्यूबवर एक महिन्यात टॉपर बनण्याचे, वर्षात करोडपती बनण्याचे, दहा मिनिटात धार्मिक ज्ञान देण्याचा प्रयत्न करतात. पण जरी तुम्ही एका वर्षात करोडपती बनले तरी तुम्ही या यशाला सांभाळू नाही शकत. तुम्ही एका सिंगल लेनवरती मारुती कार घेऊन चालले आहेत आणि तुमचा ॲक्सिडेंट झाला. मग तुम्ही बोलता की ही भंगार गाडी आणि या भंगार रस्त्यावरून चालली तर ॲक्सिडेंट होईलच ना. जर ऑडी असती आणि आठ लेन हायवे असता तर माझा ॲक्सिडेंट झालाच नसता. जर तुम्हीच भंगार ड्रायव्हर असाल तर गाडी आणि रोड कसाही असू द्या, ॲक्सिडेंट हा होईलच. पण जर तुम्ही ड्रायव्हर चांगले असाल तर तुम्ही शेतात पण ट्रॅक्टर आरामात चालवू शकता. त्याचप्रमाणे शॉर्टकटमध्ये यश मिळवण्याच्या पद्धती आणि मार्ग कितीही असू द्या, जर ते तुम्हाला मिळाले तरी तुम्ही त्याला सांभाळू शकत नाही. The beginner पुस्तकाचे नाव the beginner यासाठीच आहे, कारण की हे पुस्तक त्या लोकांसाठी लिहिलेले आहे जे नुकतेच सुरुवात करत आहेत. या पुस्तकात फक्त प्रॉब्लेमच नाही तर सोल्युशन पण सांगितले आहेत, ज्याचा वापर तुम्ही करू शकता.